नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये आईची थोरवी या निबंधाविषयी माहिती बघूया. आई तुझे थोर उपकार, आईचे वर्णन करायला हे शब्द अपुरे पडतात. आई आपल्याला जन्म देते, आपल्या आयुष्यातील ती शिल्पकार आहे. कवी यशवंत तर म्हणतात की देवसुद्धा आईच्या प्रेमासाठी भुकेला आहे. म्हणूनच स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे म्हटले आहे. आई शब्दाचा अर्थ आ म्हणजे आसमंत आणि ई म्हणजे ईशतत्व. साऱ्या आसमंतात ईशतत्व भरलेले आहे. आई हा आपला सर्वश्रेष्ठ गुरु आहे. ती आपल्या बाळाला स बाळावर संस्कार करते. तिच्या आशीर्वादात फार मोठी ताकद आहे. जिजामाताने शिवबाच्या मनात स्वराज्याचे बी रोवले. विनोबा भावे, महात्मा गांधीजी असे कितीतरी महापुरुष या देशात जन्मले. त्यांनाही आईचे प्रेम मिळाले. प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र व श्रीकृष्ण भूलोकावर आले तेव्हा त्यांनीही मातेचे प्रेम अनुभवले. प्रेम, माया, वात्सल्याची खाण म्हणजेच माता. ती निरपेक्ष प्रेम करते. त्याची तुलना जगात कशाचीच होऊ शकत नाही. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये आईची थोरवी या निबंधाविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.